हे आहे Maharashtra Prakshepan news network. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
लॉकडाऊनच्या काळात दहावी भूगोलाचा पुढे ढकललेला पेपर रद्द होण्याची शक्यता. 21 मार्च रोजी दहावीचा जो पेपर होणार होता तो आता रद्द होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पुढील 4 दिवसात या बाबतीत निर्णय होणं अपेक्षित आहे. संचारबंदी लागू करण्यात आल्यानंतर 14 एप्रिल नंतर हा पेपर परिस्थितीनुसार घेतला जाईल असं शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी त्यावेळी सांगितलं होतं. परंतु सध्याची परिस्थिती पाहता हा पेपर रद्द होणार की काय या बाबतीत शक्यता वर्तवण्यात येते. राज्यातील 18,64,000 विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली होती. मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, इतिहास या विषयांचे पेपर विद्यार्थ्यांचे झालेले आहेत. आता भूगोलाचा पेपर राहिलाय. विद्यार्थ्यांच्या 11वीच्या प्रवेशावर या पेपरच्या गुणांचा परिणाम होणार नाही याची खबरदारी घेतली जाऊ शकते. आणि आता याच पार्श्वभूमीवर दहावीचा निकाल 5 विषयांचा लावायचा आहे की 5 विषयांच्या गुणांची सरासरी करून भूगोल विषयाला गुण द्यायचा आहे, या बाबतीत विचार विनिमय सुरू आहे. या बाबतीत सरासरी गुण किंवा अन्य मार्ग निवडताना इतिहास व भूगोल या विषयांच्या अंतर्गत 20 गुणांचा विचार केला जाऊ शकेल. अंतर्गत गुण या अगोदरच सर्व शाळांनी शिक्षण मंडळाकडे पाठवलेले आहेत आणि त्यामुळेच दहावीच्या विद्यार्थ्यांची संभ्रमता दूर होऊन दहावी भूगोलाचा पेपर रद्द होऊन सरासरी गुण मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. या बाबतीत मंत्रिमंडळाचा निर्णय होऊन लवकरच विद्यार्थ्यांना कळवलं जाणार आहे. Special report, Maharashtra Prakshepan news network.